तर आज संध्याकाळच्या भाजीमध्ये आपण करणार आहोत शेवग्याच्या शेंगाची काळी भाजी. तर आज मी शेतातून आणलेले आहे शेंगा शेवगा. नमस्कार मंडळी, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर आज पुन्हा सकाळी सकाळी मी केलेला आहे व्लॉगला सुरुवात. आणि आज नवीन काय आहे तर आता आज ज्योती आणि मी जाणार आहोत शेतात. तर आता तिथं कपाशी लावायचं काम चालू आहे. तर थोड्याशा पांढऱ्या तुरी कपाशीच्या कडेने लावणार आहोत. घेतलं बी, तर ज्योतीने तुरीचं बी मस्त असं घेतलेलं आहे. आणि आता ऋग्वेद ऋषांग गेले शाळेत. आज ऋषांगनी थोडंसं रडरड केली शाळेत जायला. शाळेचा तिसरा दिवस, पण थोडंसं त्याला आज कंटाळा आला. सकाळी सकाळी लवकर उठायचं, आवरायचं, तर तो थोडासा आळशी आहे आणि आज थोडं कंटाळा केला त्याने, पण शाळेत निघाला. तर आता आम्ही दोघी चाललेलो आहोत ज्योतीच्या पप्पाच्या घरी. तर आज आमच्या अण्णांचं म्हणजे ज्योतीच्या आजोबांचं पुण्यतिथी आहे पाचवी. तर त्यासाठी आम्ही आज चाललेलो आहोत. तर आज शेतातूनच जाणार आहोत तिकडं. तर म्हटलं चला तुम्हालाही थोडंसं दाखवते आता. पुण्यतिथीनिमित्त <laughs> चाललो आहे आम्ही. तर ह्या तुरी देणार आहोत जाताना लावायला. तर आता रात्री पावसाची भरपूर वाट बघितली. काल लावून झाल्या कपाशी, पण पाऊस काय आला नाही. पण आता तरी पण पाणी द्यायचं काम सुरू आहे, मोटरी चालू झालेल्या आहेत. तर चला आता दाखवते शेतात तुम्हाला. तर निघालोय आम्ही आता शेतात आणि खूप असं आभाळ आलेलं आहे पावसाचं. आणि इकडं दिसतंय तर हे आहे ज्योतिष पप्पांचं घर इकडं. <laughs> तर आम्हाला तिकडं जायचंय, पण आमच्या शेतातून जाणार आहोत आम्ही आज. शेतातून पण रस्ता आहे जायला तिकडं. इथं जाताना मध्ये चिक्कूचा बाग आहे, याच्यावर इतके पक्षी असतात ना, चिव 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 करत राहतात. खूप पक्ष्यांचे घरटे आहेत.
तर आपल्या शेतामध्ये जाताना इथं हे चिंचीचं झाड आहे आणि चिंचीच्या झाडाला खूप छान असा बहार आलेला आहे. तर खूप गोड आहे ही चिंच. आणि आपल्या शेतमळ्यामध्ये आणि Kunku Tikali channel किचनमध्ये आपण बराच वेळा हे चिंचीचं झाड दाखवलेलं आहे. तर आता इथं शेतामध्ये आलोय आम्ही आणि इथं आता चालू आहे मोटर. तर पाणी घेतलेलं आहे मामांनी. तर पूर्ण कपाशी लावून झालेली आहे आणि मामा आणि कृष्णा इकडं पाणी भरताय शेताला.
पाणी सुरू केलंय
तर अशा पद्धतीने दंडाने पाणी घेतलेलं आहे शेतामध्ये.
झाली वाटतं कपाशी लावून.
तर आज दिवसभराची लाईट आहे 8 ते 4 वाजेपर्यंत. तर भरपूर असं भरणं होणार आहे. तर पूर्ण शेतामध्ये कपाशी लावली आणि आता आपल्याला ह्या बांधाच्या कडेने तुरी लावायच्या आहे पांढऱ्या. तर त्यामुळे आम्ही तुरीचं बी घेऊन आलेलो आहोत लावण्यासाठी. आणि आता आम्ही इथूनच जाणार आहोत ज्योतीच्या पप्पांच्या घरी. तर इथं कृष्णा दारे धरतोय. पावसाने थोडीशी वाट पाहायला लावल्यामुळं आता पाणी घेतलंय. तर आता पाहूया कपाशी कशी येते आणि पाऊस कधी येतो. आवरलं? हा, पुढं पाऊस येतोय. पाणी घेतलंय कपाशीला. तर इथं काकूच्या घरी आलोय आम्ही आणि हे आहे ज्योतीच्या पप्पांचं घर, काकूचं ट्रॅक्टर. आणि इथं मस्त असं तगरचं झाड आहे काकूच्या दारात. तर हे झाड काकूनी माझ्याकडूनच आणलं होतं आणि आता माझ्याकडं हे झाड राहिलंच नाही. तर मला लय दिवसाचं न्यायचं हे झाड लावायला. खूप छान अशा कळ्या आल्यात आता मस्त. तर काकूची इथं मोटर चालू आहे, खूप भारी असं वाटतं. मस्त गुलाब आले ना ग, गुलाब आला गुलाब. हा, इथं लय भारी आलेत गुलाब. हे काय हाका मार बरं काकू पारूला. काकूची पारू पळतच येते. पहिली ती चारा.
चारा खाती. ए पारू, बघ पारू
चल.
चालली लगेच आईकडं.
मग ते आता हे झाली ना, हिंडून हिंडून मोकळी होती ना.
सकाळीच फिरायला लागत असन.
चल चल चल. मी उडी तडी करते ती. एक दिवस मी कुत्र्याकडे बसली होती, तिने हे सगळं पाडून घेतलं होतं.
कंटाळली ती आता,
हा.
रवत करू राहिली. आईकडे गेली लगेच. पारूला पारूला आप्पाने हाका मारणार लगेच पळत ती.
चल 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 चल. काय म्हणणार ती घरी? चल ना, चल ना.
हा, आज नाही यायची आता.
ठेव की टाकी मी, चल.
वर दाखवीन तुम्हाला एक दिवस मी पारू. खूप भारी. आप्पांनी आरोळी दिली ना लगेच पळत ती आप्पाकडं.
दुधाचा.
आ तर कशी लांबून बघती,
चाल
तर कशी बघती आहे का कोण कोण आलंय.
चाल.
ते गळ्यात दाग जरी असला तरी ते असं सुन सुन वाटत नाही. बघितलं सोनी सुनी दिसते लगेच.
चल, घंटी बांधायची ना तिला
तिला गावच नाही, मोकळी सोडली.
राहते एखादं गेट लावलेला असतं त्याच्यामुळे राहते.
एक. आली आली आली. <laughs> लय आप्पाची लाडकी पारू.
गोदरची गोदर बांधायला लावणार तिला, लगेच बांधते ती म्हणले बरोबर. असं प्रारा करून उचकून पाचकून पाहते चापडी ते
आ असते ना. चल चल.
गरम आहे बॉडीची.
सुनी सुनी दिसते ती पण.
तरी करती आरू पोळी येऊन तिला डोकं पाहू कसं आहे, डोकं पाहिजे.
लय भारी ती.
काय म्हणाल मागं पुढून तिथं चोर चोळता चोळता वर पोळी जायचं.
हात चाटायला लागली.
हा, टाकायला लागत तिला.
चल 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 चल. बघ ती कशी.
मी ना शाळेला आहे आता ते गाड्या आहे ना.
त्यानंतर काकूने छान असा प्युअर दुधाचा चहा केला, पारूच्या आईच्या दुधाचा चहा केला आणि आम्ही चहा घेतला तिघींनी. आणि तोपर्यंत आप्पाही आले. तर पारूने जेव्हा आप्पाला पाहिलं ना एकदम पळतच त्यांच्याकडे गेली. तर बघा आता पुढं इतकं छान असं हे मुक जनावर आहे आणि एकदम आज्ञाधारक आहे. तर ही पारू फक्त 2 महिन्याची आहे आणि 2च महिन्यात एवढी मोठी दिसायला लागली. घाबरली म्हणजे.
आता आली ती, मी पण बाबाला दाखवलं आता ते. चल ना. बाय गं बाय, बाय गं बाय.
ते बघा आप्पाकडे कशी पळत चालली.
बाहेर जायचं पण बाहेर गेली कोणाच्या बाकी मकाला
लय लाडकी पारू आहे आप्पाजी.
ते करून गेले बरोबर झाली.
लय भारी आहे ती.
धर ना. चल, चल इकडे.
तर ही पारू गाय आहे ना, तर दिवसभर आप्पांच्या मागच असते. त्यामुळं हे गेट करून घेतलंय. तर गेट लावल्यावर गेटच्या बाहेर तिला जाता येत नाही, नाहीतर ती बाहेर पण पडते. लाईट गेली काय ना, गेली लाईट, टिकत नाही. रात्रीच पाटाला पाणी आलं, भारी मस्त पाटात अर्ध झालंय. तर आता खाली पिण्यासाठी पाणी चाललेलं आहे हे, कारण अजून दुष्काळच आहे, चांगला पाऊस पण नाही झाला अजून. तर पाटाला पाणी आल्यामुळं आता आम्ही इकडून पुलावरून चाललोय परत पलीकडं. तर पहा आमच्या पाटाचं पाणी किती छान असं दिसतंय आणि मुलांना दमच नाही, लगेच पोहायला सुरुवात केली सकाळी सकाळी.
मला आता तिकडून पलीकडच्या बाजूनी पुलावरून इकडे यावं लागलं.
तर ज्योतीचं माहेर दाखवते मी तुम्हाला थोडंसं. खूप सुंदर असं घर बांधलेलं आहे तिच्या पप्पांनी आणि खूप छान असा व्ह्यू आहे. तर छान असे झाडं लावलेले आहेत दारासमोर आणि भरपूर असं पाणी पण आहे, तळं भरलेलं आहे, सर्व सुंदर असं आहे. तर आमच्या सर्वच भागामध्ये पाटपाण्यामुळं खूप झाडं झुडपं आणि भरपूर असं पाणी आहे. तर इथं तळ्यामध्ये 2 मोटरी सध्या चालू आहेत आणि भरपूर असं रान हे भिजवत असतं हे तळं. तर चला आता दर्शन घेऊ आणि मग जाऊया घरी. तर संध्याकाळच्या वेळेला इथं ऋग्वेद ऋषांग बसलेले आहे स्टडी करायला. तर खूप गुणी बाळ आहेत आमचे. आणि बाहेर खूप असं वातावरण पावसाचं झालेलं आहे, खूप असं वारं सुटलेलं आहे. तर संध्याकाळच्या वेळेचा थोडासा व्ह्यू मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर आकाशामध्ये एकदम आकाश भरून आलेलं आहे आणि पाठीमागचं जे गवत आहे तर ते अशा पद्धतीने डुलत आहे वाऱ्यावर. तर खूपच सुंदर निसर्ग आहे. तर थोडंसं निसर्गाचा आनंद घ्या संध्याकाळच्या वेळेचा. तर खूप असं सुंदर निसर्ग. आणि ज्योती करत आहे स्वयंपाक. तर चला आता आपण जाऊया किचनमध्ये. तर ज्योती काय करते बघूया.
आणि छान असं इथं रिमझिम पावसाला सुरुवात झालेली आहे. तर ऋग्वेद ऋषांक स्टडी करता करता इथं पावसात नाचायला आले. <laughs> तर त्यांना पाऊस आल्यावर खूप असा आनंद होतो. आणि हा पहा पावसातला निसर्ग किती सुंदर असा दिसत आहे, एकदम मनमोहन टाकणारा निसर्ग आहे पावसातला. तर चला आता जाऊया किचनमध्ये. तर इथं शेवग्याच्या शेंगाची भाजी ज्योतीने केलेली आहे. सुंदर अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी, आपल्या शेतातल्या शेंगा आणि बाजरीच्या भाकरी त्याबरोबर. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.